राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी घेतले श्रींचे दर्शन. भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा विधानसभाचे माजी अध्यक्ष, राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी आज बुधवारी संत नगरी शेगाव पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतले. महामहिम बागडे हे आज जळगाव जामोद येथील एका खाजगी कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी जिल्हा दौऱ्यावर असताना ते शेगावात पोहोचले होते. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद इथं दी खामगाव अर्बन बँकेच्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बागडे हे आज बुलडाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी शेगावात सर्वप्रथम श्रींच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थांच्या वतीनं त्यांचा यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, बुलडाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, शेगावचे तहसीलदार दीपक बाजड आदींची उपस्थिती होती.
मी खामगाव अर्बन सहकारी बँकेच्या जळगाव जामोदची ब्रँच निर्माण होणार आहे, तर त्या बँकेच्या उद्घाटनासाठी इकडे आलेलो होतो. आणि जळगाव जामोद जवळच शेगाव आहे किंवा शेगाव जवळच जळगाव जामोद आहे. आज योगायोग शिवरात्र बी आहे, महाशिवरात्र, आणि म्हणून मग इथे मी यासाठी दर्शनासाठी आलो आहे. इथे म्हणजे याच्या आधी पण मी 2-3 वेळा येऊन गेलो, नाही असं नाही. आणि तिकडेही आमच्याकडे अशा महाराजांच्या यात्रा किंवा पालखी निघतात त्या ठिकाणी पण जातो आहे. इथं येण्याचं त्या बँकेच्या चेअरमननी आग्रह केला आहे आणि म्हणून मग मी या ठिकाणी मला यायला दर्शन झालं आहे. आमचे स्थानिक इथे संजू त्यांनी चांगली इथे आमची दर्शनाची व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आमचं सगळं पोलीस डिपार्टमेंट आणि इथले प्रशासकीय अधिकारी यांनी पण या ठिकाणी व्यवस्था केली, त्यांचे आभार. आणि आमच्यासोबत आमचे महाराष्ट्राचे एक मंत्री आहे आकाश फुंडकर, ते पण इथं उपस्थित आहे. धन्यवाद.
नवरात्रीच्या शुभेच्छा कशा देणार देशातल्या जनतेला?
महाशिवरात्रीच्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना मनापासून शुभेच्छा आणि बुलढाणा जिल्ह्यातल्याही नागरिकांना विशेष शुभेच्छा.
आपला Vidarbha live bureau report, Buldhana.